नमस्कार मित्रांनो, आज आपण किनगावाडी इथं आलेलो आहे, तालुका अंबड, जिल्हा जालन्यामध्ये. या प्लॉटला मला असं वाटतं तरी तुम्ही भर लावायला थोडं जरा हे, कारण सुरुवातीला यांच्याकडे पॉवर टिलर नव्हतं, आता लास्टला पॉवर टिलर आणलं ना, आता भर लावली, तरी सुद्धा तुम्ही माल पाहून घेऊ शकता, जवळून दाखवतो.
हा, थोडं कमी झाली. नाही,
याच्यातलं काही या साईडचं तुटलं इकडून,
बदला का?
तर ह्या पद्धतीनं माल बनलाय तो. आता मला सांग, याला आपले जंबोचे किती डोस झाले?
जंबूचे चार झाले.
जंबोचे चार झाले. आणि स्टंप एक्सपर्टचे स्प्रे
हा, चार. ते बी चार, चार नाही तीन झाले असं समजा मी ते.
तुमचं नेमकं लक्षात नाही.
नेमकं लक्षात नाही, कारण की पहिला वेळ आहे, त्याच्यामुळे आम्हाला काही म्हणजे अं,
हा, आता तुमची दरवर्षीची अद्रक आणि याच्यात काय फरक वाटतो?
नाही ना, बाकीची अद्रक पाहिली आपल्याला, तर ही अद्रक ते हिशोबाने मला चांगली वाटू राहिली.
हा, तेच ना, आता तुमची दरवर्षीच लावता ना तुम्ही समजा, की त्याच्यामध्ये तुम्हाला फरक तर दिसत असेल.
हा हा
आता तुम्हाला याच्यानंतर फक्त बूस्टर आणि के एम एस वापरायचं आहे.
हा, फरक हम्म,
ते जर वापरलं तर याच्यात जे आता शेंड्यातलं कवळ्या पण नाही, हा पूर्ण जाड होऊन आणि माल सुद्धा अजून बनल याच्यामध्ये.
बरोबर. सर, याचं एक अंदाजे वजन किती येणार आता समजा समजा एका खांडाचं?
हे आता याच्यातलं ते तुटलं पण साधारण दोन किलोच्या आसपास तर आरामशीर आहे.
हा.
तो मोजून जरी पाहिलं तर तेवढं वजन येऊन जाईल.
दोन किलो फिक्स भरलेलं.
हा, ठीक आहे, दोन किलो आरामशीर वजन येऊन जाईल. आणि कांड्या बी जबरदस्त झाल्या आणि विशेष म्हणजे जाडी अतिशय जबरदस्त अशी जाडी.
गाडी पहा ना का.
प्लॉट सुद्धा एक नंबर, म्हणजे बेण्यासारखा प्लॉट आहे. कोणाला जर बेण्याला जरी पाहिजे असला तर कुठं काही कंदकूच नाही ना याच्यामध्ये.
नाही नाही, अजिबात नाही लगेच.
तर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर सांगा, म्हणजे मग कोणाला जर बेण्याला लागला तर घेतील.
नाव, मोबाईल नंबर.
नव्याण्णव तेवीस बत्तीस पंचावन्न त्र्याण्णव.
तुम्हाला मित्रांनो कोणाला जर बेण्याला पाहिजे असेल प्लॉट तर चांगला प्लॉट आहे, निश्चित तुम्ही बेण्याला सुद्धा याचा वापर करू शकता. हे आपले दुकानदार आहे, आपलं दुकानचं नाव आणि तुमचा परिचय सांगा, म्हणजे या भागातल्या कोणा शेतकऱ्याला जर लागलं तर खरेदी करायला समजा आपले प्रोडक्ट.
माझं नाव राजू मुराडे. मी मी भाग्यश्री कृषी सेवा केंद्राचा संचालक. आपलं दुकान किनगाव चौफुली, तालुका अंबड, जिल्हा जालना इथे. आणि हे पूर्ण हे याला पहिल्यापासून मार्गदर्शन आपणच केलेलं आहे सगळं, लागवडीपासून ते आतापर्यंत पाहू शकता तुम्ही.
आपले पवन ॲग्रोचे अधिकृत विक्रेते यांचं जे दुकान आहे ते, तर तुम्हाला कोणालाही जर प्रोडक्ट लागले तर भाग्यश्री कृषी सेवा केंद्रावरती तुम्हाला मिळून जातील.
जाऊ. हा, भाग्यश्री कृषी सेवा केंद्र.
धन्यवाद.